Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Sawalar. आडी येथे दत्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांनी स्वतःचे आत्मदान केले. आत्मदानासारखे मोठे दान नाही. तिन्ही देवामध्ये भेद नाही. ज्यांच्याकडे अभेदभाव आहे तोच दत्तगुरूंना जाणू शकतो. निरीच्छ भावनेने भक्ती करावी असे प्रतिपादन परमात्मराज महाराज यांनी केले. ते संजीवनी गिरीवर दत्तजन्म सोहळ्यातील प्रवचनात बोलत होते. दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात आडी तालुका निपाणी येथील संजीवन गिरीवरील दत्तदेवस्थान मठाच्या वतीने दत्त जन्मोत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या हस्ते प्रतिकात्मक श्री दत्तगुरूंना पाळणा ठेवून गुलाल फुले यांची उधळण करण्यात आली. यावेळी पाळणा गायन सौ तेजस्विनी सुतार, गोरंबे, भारती मोरे व सहकारी यांनी केले. यावेळी डोंगर पायथ्याशी सर्वेज्ञ सांस्कृतिक भवनाजवळ स्क्रीन बसवून डोंगरावर मंदिराच्या आवारात होत असलेल्या दत्तजयंती सोहळ्याचे थेट प्रक्षेपण खाली असणाऱ्या भाविकांना पाहायला मिळाल्याने आनंद व्यक्त होत होता. डोंगर पायथ्याशी असलेल्या लाखो भाविकांनाही श्री गुरुदेव दत्तांचा जयघोष केला. सकाळपासून मंदिरामध्ये श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी व परमपूज्य परमात्मराज महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची रीग रीग लागली होती. धोंडीराम महाराज दर्याचे वडगाव यांचे दत्तजन्म आख्यानावर कीर्तन झाले. यावेळी श्री देवीदास महाराज, विरागीदास महाराज नांदेड, विष्णू चैतन्यजी महाराज उत्तराखंड, काका महाराज विटेकर आदींसह पंकज पाटील, प्रसन्नकुमार गुजर, अमित पाटील, महादेव वाळके, सदाशिव वाळके अकिवाट, भगवान मगदूम हैदराबाद, विठ्ठल मगदूम, अब्बी पाटील, सचिन शेटे सांगली, श्रीराम महाराज, श्री नामदेव महाराज, श्री अमोल महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री चिदानंद महाराज, श्री मारुती महाराज, श्री समाधान महाराज, श्रीधर महाराज, मारुती महाराज व भक्त उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.